वो है वो जो बावनकुळे है कोई, हे जे कोणी सद्गृहस्थ आहेत बावनकुळे, हे तेच ना ज्यांनी सहाशे कोटीचा भूखंड एक रुपयाला घेतला आणि महाराष्ट्राची <clears throat> Maharashtra लुटला, हेच ते गृहस्थ ना. सहाशे कोटीचा भूखंड ज्यांनी एक रुपयाला घेतला, असा बालिशपणा आम्ही कधी करणार नाही महाराष्ट्र लुटण्याचा. सहाशे कोटीचा भूखंड एक रुपयाला, हा काय ईडी कुठे आहे, सीबीआय कुठे आहे? या माणसाला ताबडतोब अटक केली पाहिजे. Devendra Fadnavis यांनी याला महसूल मंत्रीपद दिले, हा मोठा गुन्हा आहे. भ्रष्टाचारांना पाठीशी घालतात, राज्य लुटणाऱ्यांना मंत्रिमंडळात घेतात. बावनकुळे तुम्ही उत्तर द्या, सहाशे कोटीचा भूखंड एक रुपयाला घेतलाय तुम्ही, एक रुपया किमतीला आम्हाला मिळेल का? हा कसला बालिशपणा सांगताय तुम्ही, कसला?
आज अमित शाह आज अमित शाह मुंबईत आज आज अमित शाह अमित शाह आज.
यही हिंदी में सर, यही हिंदी में जानना चाहेंगे बावनकुळे जी का जो।
अरे छोड़ो, बावनकुळे कौन है यार, क्या है बावनकुळे? बावनकुळे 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 रावणकुळे है ये.